सिल्लोड शहरात नगर परिषदेच्या वतीने उभारण्यात आलेल्या इंदिरा नगर प्रवेशद्वाराचे लोकार्पण आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते थाटात संपन्न झाला. लोकार्पण सोहळा निमित्त सदरील प्रवेशद्वाराला विद्युत रोषणाईने सजविण्यात आले होते. हा अविस्मरणीय क्षण आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी जो तो प्रयत्न करीत होता. लोकार्पण होताच येथील रहिवासीयांनी एक जल्लोष केला. काही वर्षांपूर्वी झोपडपट्टीत राहणाऱ्या इंदिरा नगर भागातील नागरिकांचा परिवार विस्तारित झाला आहे. राहण्यासाठी आहे ती जागा अपूर्ण असल्याने येथील रहिवासीयांना जी प्लस तीन या संकल्पनेतून घरे बांधून देणार असल्याची ग्वाही आमदार अब्दुल सत्तार यांनी यावेळी दिली. इंदिरा नगरमध्ये सर्व समाजाचे लोक एकोप्याने राहतात. इंदिरा नगर वासीयांनी माझ्या राजकीय जीवनात कायम साथ दिली. विधानसभा निवडणुकीत माझ्या विजयात इंदिरा नगर वासीयांचा सिंहाचा वाटा असल्याचे सांगत इंदिरा नगरच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आमदार अब्दुल सत्तार यांनी यावेळी व्यक्त केले. पुढे बोलत असताना आमदार अब्दुल सत्तार यांनी आपल्या पाल्यांना उच्च शिक्षण देण्याचे आवाहन केले. समाजातील मागास व भटक्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न.
परंतु एक घरामध्ये तीन, कोणत्या घरामध्ये चार मुलं झाले. आता सुना आल्या आणि घर कमी पडू लागला, म्हणून आता आपला एक हायटेक जी सुपर कॉलनी इंदिरानगरमध्ये आपण करूया का G plus four, G plus three, चार मजली, तीन मजली इमारत याच ठिकाणी चांगल्या सुसज्ज अशा क्वालिटीमध्ये यांना बांधून देण्याचा मी आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने, ज्या वेगवेगळ्या जातीचे लोक आहेत, वेगवेगळ्या समाजाचे लोक आहेत, कोणी वैदू असल, कोणी शिकलकर असल, कोणी मसनजोगी असल, अनेक आहे, इतक्या छोटे छोटे समाज या ठिकाणी राहतात, पण सर्व एकतेने सर्व आपल्या या देशाच्या राजकारणामध्ये.